नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी एक डवचं हेअर मास्क मागवला आहे मिंत्रावरून. म्हटलं तुमच्यासोबत त्याचा व्हिडिओ शेअर करावा. आपल्या केसांना ना थोडी गरज असते काळजीची, म्हणून मी हा मास्क मागवलेला आहे. तुम्ही बघू शकता पॅकेजिंग खूप मस्त आलेली आहे. आणि ह्या जो बॉक्स आहे ना त्यातला, तर त्याच्यावर 10 in 1वाला आहे. तर त्याच्यावर ह्या मास्क मी हा यूज केला आणि खरंच ह्या मास्कमुळे माझे केस खूपच सिल्की, शायनी आणि स्मूथ झालेले आहे. आणि तुम्ही त्याचा टेक्स्चर बघू शकता ना, एकदम स्मूथ टेक्स्चर आहे, ज्यामुळे तुमचे केस एकदम बाउन्स होतात आणि खूपच सुंदर म्हणजे एकदम सिल्की होतात ते केस. जर तुम्हाला हा मास्क मागवायचा असेल तर मी काय करेल, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाईल, तुम्ही तिथून डायरेक्ट परचेस करू शकता. तुम्ही बघू शकता मी एकदा ट्रायल दाखवलेलं आहे की ह्याचं किती स्मूथ त्याचा टेक्स्चर आहे, म्हणून ते हातावर मी असं हे करून दाखवलं आहे. जर तुम्हाला हा घ्यायचा असेल तर तिथं जाऊन तुम्ही परचेस करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा. बाय.